शरद पवारांच्या सांगण्यावरून संजय राऊतांनी शिंदे गटाच्या नेत्याचा गंभीर आरोप. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला संपूर्ण पहा. संजय राऊतांवर बोलणं घाणीत दगड मारल्यासारखं, शिंदे गटाच्या नेत्याचं वक्तव्य. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांवर शिंदे गटातील नेत्यांची टीका केली आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलंय तेच आपण सविस्तर बघणार आहोत. शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका करण्यात आली आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी टीका केली आहे. संजय राऊत हे शरद पवारांच्या अजेंडा राबवत आहेत. सांगलीच्या जागेवरून मुद्दाम त्यांनी मुद्दाम खदडा तयार केला आहे. हे ते शरद पवारांच्या सांगण्यावरून करतायत. त्यांनी आम्हाला शिकवू नये. 50 खोके आम्हाला काय सांगतो, आम्ही जेव्हा विवस्त्र होऊ तेव्हा तू ये दर्शन घे. संजय राऊतांवर बोलणं घाणीत दगड मारल्यासारखं आहे, असं संजय शिरसाट म्हणाले आहेत. महायुतीचं जागा वाटप कधी? महायुतीची काल रात्री बैठक झाली. रात्री उशिरापर्यंत बैठक चालली. काही मतदारसंघाच्या ज्या अडचणी होत्या त्या अडचणी त्यांनी समजून घेतल्या आणि उचित तोडगा सुद्धा निघाला. आज मी मुख्यमंत्र्यांकडे माहिती घ्यायला जातोय. आज संध्याकाळी मुख्यमंत्री eknathshind काही नावांची घोषणा करण्याची शक्यता नाकारता येत नाही. 1-2 जागांवर नाराजी होती, ते तिन्ही नेत्यांनी समजावण्याचा प्रयत्न केला. आग्रह असणं गैर नाही, पण समजूत घालणं, संवाद साधणं गरजेचं असतं. ते या तिन्ही नेत्यांनी केलंय. एखादा मतदारसंघात अशी घटना होत असते, असे संजय शिरसाट म्हणाले आहेत. नाशिकच्या जागेवरून वाद, त्यावर शिरसाट काय म्हणाले? भाजपने नवनीत राणा यांना उमेदवारी दिल्यानंतर महायुतीमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. त्यावर त्याचं जे काही मत असेल ते त्यांनी शिंदे साहेबांकडे मांडावं. प्रत्येक गोष्ट मनासारखी होईलच असं नाही. शिरसाट म्हणाले, नाशिकच्या जागेबद्दल वाद असायला नको. गोडसे 2 वेळा खासदार राहिले आहेत. त्यांची लीड वाढत गेली आहे. आता कोणत्याही जागेवर तिढा असा राहिलेला नाही. भाजप आणि आमच्यात असा कोणता चिंतेचा विषय नाहीये. तिन्ही प्रमुख नेते बसून ठरवतील. आज शिवसेनेची यादी जाहीर होणार आहे. जास्तीत जास्त मतांनी आमचे उमेदवार निवडून येतील, असं देखील ते यावेळी बोलताना म्हणाले. बऱ्याचशा ठिकाणाहून ते जे सर्वे आले ते निगेटिव्ह दाखवण्यात आले, पण तिथले सगळे कार्यकर्ते आज मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी येत आहेत. येऊन भेट घेऊन ते सांगत आहेत की आमचा उमेदवार निवडून येऊ शकतो. त्यामुळे अशा सर्वांना आता फार काही जास्त महत्त्व द्यायची गरज नाही. येत्या काळात महायुतीच जिंकणार, असं शिरसाट म्हणाले आहेत. तर शिरसाटप्रमाणे आपल्याला काय वाटतं मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.